नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. वारसुद्धा गुरुवार आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. गुरुपौर्णिमा हा दिवस सर्वांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक सेवेकरी, स्वामी भक्त, दत्तभक्त वेगवेगळी सेवा करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसं करायचं, ह्या पारायणाचे नियम काय आहेत, पूजेची मांडणी कशी करावी, हे गुरुचरित्र पारायण कोण करू शकतं. बऱ्याच महिलांच्या मनात हा प्रश्न असतो की आम्ही हे पारायण करू शकतो का, तर याबद्दल संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, समाधानी आयुष्यासाठी श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून संपूर्ण सुचिरभूत होऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. तर बघा, लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त बरेच सेवेकरी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाला बसलेले असतील. काहींनी गुरुचरित्र पारायणसुद्धा सुरू केलं असेल आणि या नियमांचं पालन करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आता बघा, गुरुचरित्र पारायण जर करायचं असेल तर सर्वात पहिला प्रश्न पडतो तो स्त्रियांना की मी श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो, नक्कीच. दिंडोरी प्रणीत श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महिला वाचू शकतात. कोणतीच भीती मनात धरू नका. गुरुचरित्र ग्रंथ महिलांनी वाचल्याने काहीही होत नाही. काहींकडे जो जुना ग्रंथ आहे तो ग्रंथ मात्र महिलांनी वाचू नये असं म्हणतात, पण दिंडोरी प्रणीत श्री गुरुचरित्र ग्रंथ महिलांनी आवर्जून वाचावा. आमच्या घरीसुद्धा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने माझ्या मुलीने गुरुचरित्र पारायण चालू केलेलं आहे. गुरुचरित्राचं वाचन हे शक्यतो पहाटे या वेळेत करावं. पहाटेचं वातावरण हे शांत असतं आणि मध्ये शक्यतो उठण्याची वेळ येत नाही. दिवसभर कोणी येतं जातं किंवा आपली काही राहिलेली कामं असतात, त्यामुळे वाचनामध्ये एकाग्रचित्त होत नाही. मी स्वतःसुद्धा जेव्हा जेव्हा गुरुचरित्र पारायण करते तेव्हा हे पहाटेच वाचते. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही वाचू शकता, काही अडचण नाही. गुरुचरित्र हा ग्रंथ वाचण्यासाठी दोन ते अडीच तास इतका वेळ लागतो. हे पारायण करताना जरा काळजीपूर्वक वाचावं लागतं. तसं तर गुरुचरित्र हा ग्रंथ त्वरित फलश्रुती देणारा ग्रंथ आहे, पण हे पारायण करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं.
श्रीगुरूंची कृपादृष्टी आपल्यावर नेहमीच राहावी असं प्रत्येकालाच वाटत असतं, पण या पारायणासाठी काही गोष्टी ठरवूनच पारायणाला सुरुवात करायची असते. तर आता गुरुचरित्र ग्रंथ पारायणाला सुरुवात केल्यानंतर कोणत्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे ते आता आपण बघू. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध सर्वच जण हे पारायण करू शकतात. श्री गुरुचरित्राच्या पारायणाची सुरुवात कोणत्याही शुभ दिवशी करता येते. श्री गुरुचरित्र ग्रंथात सांगितलेलं आहे की या पारायणाची सुरुवात शक्यतो शनिवारी करू शकता व सांगता शुक्रवारी करावी. पण आता गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण पारायण करणार आहोत तर शक्यतो गुरुवारीच सुरुवात करावी. माझ्या घरी जे पारायण चालू झालेलं आहे ते सुद्धा गुरुवारीच सुरुवात केलेली आहे. गुरुवारी किंवा पुष्य नक्षत्र जर मध्ये आलं तर त्या दिवशीसुद्धा या पारायणाची सुरुवात करता येते. पूजा पाठ, नामस्मरण, भक्ती यामुळे मन आणि आत्मा दोन्हीसुद्धा शुद्ध होतं. ईश्वरी भक्ती नकारात्मकतेला बाहेर काढते. म्हणूनच आपल्याला काही नियमांचं पालन करूनच हे गुरुचरित्र पारायण करायचं आहे, ज्यामुळं हे नकारात्मकता आपल्यापासून दूर राहील. आता गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं ते आता आपण बघू. सर्वात पहिला जो नियम आहे तो म्हणजे गुरुचरित्र पारायण काळामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतः तर मांसाहार खायचाच नाही, परंतु घरामध्ये सुद्धा कोणीही या काळात मांसाहार करायचा नाही. त्यानंतर गुरुचरित्र पारायण काळामध्ये एकच धान्य आहारामध्ये घ्यायचं आहे. आता एकच धान्य म्हणजे बऱ्याच जणांचे लक्षात येत नाही, एकच धान्य म्हणजे काय घ्यायचं की उपवास करायचा, तर उपवास करायचा नसतो. एक धान्य म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी यापैकी कोणतंही एक धान्य खायचं. पहिल्या दिवशी जर तुम्ही गहू खाल्ले म्हणजे गव्हाची चपाती पोळी जर खाल्ली तर पारायण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत गहूच खायचे. आणि जर पहिल्या दिवशी जर बाजरी खाल्ली तर जोपर्यंत पारायण चालू आहे तोपर्यंत बाजरीचीच भाकरी खायची. किंवा पहिल्या दिवशी जर तुम्ही ज्वारी खाल्ली तर जोपर्यंत पारायण चालू आहे तोपर्यंत ज्वारीच खायची. अशा प्रकारे एकच धान्य पारायण काळामध्ये खायचं आहे. याचबरोबर कांदा लसूणसुद्धा शक्यतो वर्ज्य करावा. पारायण काळात सात्विक जेवणच घ्यावं. हे नियम पाळल्यामुळं काय होतं, वाईट विचार, काही वाईट नकारात्मक गोष्टी आपल्यापासून लांब राहतात, तुमच्या मनामध्ये सुद्धा येत नाही. त्यामुळं शक्य जर झालं तर ह्या नियमांचं पालन नक्कीच करा. त्याचबरोबर पारायण काळात परान्नसुद्धा टाळायचं आहे. परान्न जर घेतलं तर तुम्ही केलेली सेवा ही दुसऱ्याला मिळत असते, त्यामुळे शक्यतो परान्न टाळा. फारच गरज पडली तर स्वतःच्या खर्चाने जेवण करू शकता.
जेव्हा तुम्ही स्वतःच्या खर्चाने जेवण करता तेव्हा ते परान्न राहत नाही. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पारायण काळात कोणाशी कठोर बोलू नये, कोणाची निंदा करू नये, कोणाशी खोटं बोलू नये, कुणाचा अपमान करू नये, कोणाविषयी वाईट विचार करू नये. पारायण काळात या सर्व नियमांचं पालन करावं. पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी चार कुत्रे आणि एका गाईला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. पोळीवर थोडंसं गूळ ठेवा आणि तूप पण ठेवा. हे चार कुत्रे जे आहे ते चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत आणि गाय जी आहे ती दत्त महाराजांची कामधेनू गाय आहे. त्यामुळं त्यांना आदल्या दिवशी न विसरता नैवेद्य द्यायचा. आता आपण श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात कशी करायची ते बघू. सकाळी लवकर उठून रोजची कामं आवरून घ्या. घराची अंगणाची साफसफाई करून सडा रांगोळी करून घ्या. त्यानंतर आंघोळ करून घ्या. आंघोळ झाल्यानंतर पारायणाला सुरुवात करण्याच्या आधी घरामध्ये सर्वत्र गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. पारायण काळामध्ये सुद्धा म्हणजे सात दिवससुद्धा गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करून घ्या. रोजची आपली जी देवपूजा आहे ती पूजा करून घ्या. देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोरच पारायणाला आपल्याला बसायचं आहे. पारायणाला बसताना पहिला संकल्प करून घ्या. संकल्प करत असताना हातामध्ये पाणी घेऊन त्यात थोडे अक्षदा आणि एक फूल घ्या. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांचं स्मरण करून संकल्प करा. संकल्प करताना स्वामी महाराजांना विनंती करा की हे श्री गुरुचरित्र पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या
आणि या पारायण काळामध्ये माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या.
आणि झालेली सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या. अशा साध्याच पद्धतीने शक्यतो संकल्प करावा. आता पारायण करण्यासाठी जर तुमच्या देवघरामध्ये तेवढी जागा जर नसेल तर जिथं तुमच्या घरामध्ये जागा असेल किंवा जिथं तुम्हाला सोयीचं वाटतं पारायण करण्यासाठी तिथं तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. तिथं मात्र तुम्हाला स्वामी महाराजांचं अधिष्ठान आणि गणपती बाप्पाची स्थापना करावी लागेल. तर ती सांगते मी आता तुम्हाला. जिथं तुम्हाला पारायण करायचं आहे तिथं एक चौरंग किंवा पाट घेऊन त्याच्या खाली पहिल्या अगोदर रांगोळीने स्वास्तिक काढायचं आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्यावर एका बाजूला कलश स्थापन करा. कलशाशेजारी स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची मूर्ती किंवा जर फोटो असेल तर तो फोटो ठेवा. बाजूला समई लावून तिची पंचोपचार पूजा करून घ्या. त्याचबरोबर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ तिथे ठेवा. आपल्या उजव्या बाजूला गणपती स्वरूप, तिथे सुपारी ठेवा. अशा प्रकारे पहिली मांडणी करून घ्या. अशा प्रकारे मांडणी करून झाल्यानंतर अगोदर गणपती बाप्पांचं पंचोपचार पूजन करून घ्यायचं. त्याच्यानंतर समय किंवा दिवा असेल त्याचं पूजन करून घ्यायचं. श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची जी तुम्ही मूर्ती किंवा फोटो ठेवलेला आहे त्यांचं पंचोपचार पूजन करून आणि मग नंतर कलशाची पूजा करायची.
त्याच्यानंतर श्री गुरुचरित्र हा आपला जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं सुद्धा पंचोपचार पूजन करून घ्यायचं. आता तुम्ही ही जी काही मांडणी केलेली आहे ही मांडणी सात दिवस किंवा नऊ दिवस तुम्हाला जेवढे दिवस हे पारायण करायचं आहे तेवढे दिवस श्री गुरुचरित्र ग्रंथ हा इथंच राहील, तो हलवायचा नाही. रोज जेव्हा तुम्ही वाचन करायला बसणार आहे त्याच्या अगोदर सरस्वती स्वरूप या ग्रंथाचं अगोदर पूजन करून मगच वाचन चालू करायचं. वाचन करत असताना ग्रंथ हातात घेऊन उचलून घेऊन वाचायचं नाही, तो ग्रंथ आसनावर ठेवूनच त्याचं वाचन करायचं आहे. वाचन पूर्ण झाल्यानंतर ग्रंथ व्यवस्थित झाकून ठेवायचा. गुरुचरित्र पारायण तीन दिवसात, सात दिवसात किंवा नऊ दिवसात सुद्धा करता येतं. तुम्ही किती दिवसाचं पारायण करणार आहे त्यानुसार रोज तेवढे अध्याय वाचायचे. ग्रंथामध्ये तसं दिलेलं आहे ते वाचूनच सुरू करा. वाचन सुरू करताना सर्वात पहिलं प्रार्थना घ्यायची, त्यानंतर स्वामीस्तवन, त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा, त्यानंतर गायत्री मंत्राची एक माळ जप करायचा, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचून मग श्री गुरुचरित्र वाचनाला सुरुवात करायची. हे श्री गुरुचरित्र पारायण वाचन अगदी पहाटेपासून तर रात्री उशिरापर्यंत तुम्ही कधीही करू शकता. फक्त दुपारची जी बारा ते साडेबारा ही वेळ आहे या वेळेमध्ये वाचन करायचं नाही, हे लक्षात ठेवा. आता हे पारायण चालू असताना ग्रंथाला सकाळ संध्याकाळ अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आणि आरतीसुद्धा करायची. हे पारायण चालू असताना रोज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायचं, कारण दिवसभरात कळत न कळत काही चुका आपल्या हातून होत असतात. त्या चुकांचं क्षालन होण्यासाठी हे विष्णू सहस्रनाम आहे, त्यामुळे ते आठवणीनं वाचा. त्याचबरोबर दिवसभरात जर वेळ मिळालाच तर दत्तस्तुतीसुद्धा वाचा. याचबरोबर स्वामींची जी रोजची नित्यसेवा आहे त्या नित्यसेवेमध्ये खंडसुद्धा पडू द्यायचा नाही. गुरुचरित्र वाचनाची वेळ शक्यतो एकच असावी, म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही पहाटे वाचन केलं तर पुढचे सात दिवस पहाटेच वाचन करा आणि जर दुपारी वाचन केलं तर पुढचे सात दिवस दुपारीच वाचन करा किंवा संध्याकाळी जर वाचन केलं तर पुढचे सात दिवस संध्याकाळीच वाचन करा. अशी एकच वेळ ठरवा आणि मगच वाचन सुरू करा. गुरुचरित्र हा ग्रंथ मनातल्या मनात वाचू नये, थोडं मोठ्या आवाजात वाचन करावं. निदान आपल्या स्वतःला आवाज येईल असं वाचन या ग्रंथाचं करावं. या स्तोत्राच्या लहरीमुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर घरामध्ये प्रसन्न आणि आनंदी वातावरण राहतं. वाचन चालू असताना मध्येच कोणाशी बोलू नये आणि उठू पण नये. पारायण काळामध्ये आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. ही नित्यसेवा कधीही करू शकता, जेव्हा दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा केली तरी पण चालते. पारायण सुरू असताना सुतक पडलं तर ते दुसऱ्याकडून वाचन पूर्ण करून घ्यावं. अर्धवट सोडू नये, मध्येच खंड पडू देऊ नये.
तसंच पारायण काळामध्ये ज्या घरी सूतक आहे किंवा सूतक असलेल्या ठिकाणी जायचं नाही, कुणाच्या अंत्यविधीलासुद्धा पण जायचं नाही. पारायण काळामध्ये घरामध्ये वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं. सर्वसाधारण गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून सांगता शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. तसं तर भक्तिभावाने आणि श्रद्धापूर्वक कधीही वाचले तरी चालतं. मुहूर्तवार बघण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं आपल्या मनातील भाव आहे.
आता हे तीन दिवसाचं, सात दिवसाचं किंवा नऊ दिवसाचं पारायण पूर्ण झाल्यानंतर या पारायणाची सांगतासुद्धा करायची असते. वाचन पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक ब्राह्मण जोडपं जेवायला बोलवायचं, त्यांचा मान सन्मान करायचा, आदर करून त्यांना जेवू घालायचं.
ब्राह्मण जोडपं नाही मिळालं तर तुम्ही शेजारी पण बोलू शकता किंवा नातेवाईकांनासुद्धा बोलू शकता. त्याच्या अगोदर पाच नैवेद्य तयार करून पहिला नैवेद्य गणपतीला, दुसरा कुलदेवीला, तिसरा स्वामी महाराजांना आणि चौथा नैवेद्य ग्रंथाला दाखवायचा आणि पाचवा नैवेद्य हा गाईला द्यायचा. तर अशा प्रकारे अगोदर पाच नैवेद्य भरायचे आणि ते पाच नैवेद्य दाखवून घ्यायचे. त्याच्यानंतर सांगता आरती करून घ्यायची. सांगता आरती झाल्यानंतर तुम्ही जे जोडपं जेवायला बोलवलेलं आहे त्यांना जेवू घालायचं. अशा प्रकारे आपलं पारायण पण पूर्ण होईल आणि पारायणाची सांगतासुद्धा होईल. तर गुरुपौर्णिमेनिमित्त घरच्या घरी श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलं. मला जे काही थोडंफार माहिती होतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुमच्या जर अजून काही शंका असतील तर मला त्या कमेंट करून विचारा. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. सर्वांना धन्यवाद.